आई ही केवळ एक नातं नसतं, ती एक तपश्चर्या असते. ती आपल्या लेकरांसाठी स्वतःचा जीव, स्वप्न, आयुष्यसुद्धा अर्पण करते. पण जेव्हा नियती तिच्या आयुष्याची दिशा बदलते, तेव्हा हीच आई आपली वेदना लपवून जगाशी झुंजते, फक्त आपल्या लेकरासाठी. ही कथा आहे अशाच एका आईची, संध्या कोरे यांची, जिच्या आयुष्यात वीस वर्षापूर्वी आलेल्या आघाताने सर्व काही बदललं. पण तरीही ती ढळली नाही, तुटली नाही. उलट प्रत्येक अश्रूला संकल्पाचं रूप देत तिने एक धैर्याची नवीन व्याख्या लिहिली. घटना आहे एका आईची, संध्या महेंद्र कोरे, वय अठ्ठेचाळीस वर्ष. संध्या कोरे हे नाव आज गोंदिया जिल्ह्यातच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात एक दुर्दैवी मातेचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. सुमारे वीस वर्षापूर्वी तिच्या आयुष्यात अचानक आलेल्या संकटाने तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं. पतीचं निधन हा फक्त एक वैयक्तिक आघात नव्हता, तर तिच्या जगण्याचा पाया ढासळणारा एक जबरदस्त हादरा होता. जणू काही तिच्या आयुष्याचा कणा तुटून गेला होता. पण ती कोसळली नाही, हार मानली नाही, कारण तिच्या हातात होतं एक छोटंसं बाळ, करण कोरे. त्यावेळी अवघ्या चार वर्षाचा, आज तो चोवीस वर्षाचा तरुण झालाय. पण त्या काळी फक्त त्याच्या निरागस चेहऱ्याकडे पाहून संध्याने ठरवलं, माझं दुःख माझं राहिलं, पण या लेकराचं बालपण दुःखात हरू देणार नाही. तिने पोटाशी धरून जगण्याचा विडा उचलला. तिने केवळ त्याचं पालनपोषण केलं नाही, तर त्याचं भविष्य उजळवण्यासाठी स्वतःच्या प्रत्येक गरजा बाजूला ठेवल्या. तिच्या पतीच्या निधनानंतर संध्या आपल्या माहेरच्या घरी परत आली आणि एका छोट्याशा अंधाऱ्या पण सुरक्षित अशा भाड्याच्या खोलीत तिने पुन्हा एकदा संसाराची राखेतून उठलेली नवी शिडी उभी केली. हा संसार चार भिंतीमध्ये मर्यादित नव्हता, तो तिच्या प्रत्येक स्वप्नाचा, तिच्या प्रत्येक त्यागाचा आणि अपार संघर्षाचा जिवंत पुरावा होता. पोटासाठी आणि एकुलत्या मुलाच्या शिक्षणासाठी तिने आपले सुख, आपली झोप, आपली विश्रांती सगळं काही बाजूला ठेवलं. संध्या कोरे हिच्यासमोर आता एकच धैर्य होतं, करणचं भविष्य उज्ज्वल करणं. ती खालच्या धाब्यावर एका लहानशा हॉटेलमध्ये कॅशियर म्हणून काम करू लागली. सकाळी लवकर उठणं, गरम चहा न मिळालेला दिवस, उन्हातान्हात तासनतास राबणं, कधीकधी अपमानाचे घोट गिळणं हे तिच्या दैनंदिन आयुष्याचा भाग बनलं होतं. पण या सगळ्या वेदनाच्या पार्श्वभूमीवर एकच प्रेरणा होती, माझ्या मुलाच्या कपाळावर कधी काळाच्या रेषा दिसू नयेत. संध्या कोणासाठीही हिरो नव्हती, पण आपल्या मुलासाठी ती पूर्ण जग होती. तिचा स्वभाव कणखर, जिद्दी आणि अपार त्यागवृत्तीने भरलेला होता. कारण एकट्याने मूल वाढवणं, त्याला चांगलं शिक्षण देणं आणि त्याला माणूस म्हणून घडवणं हे फक्त काम नव्हतं, ती एक अखंड तपश्चर्या होती. संध्या या सगळ्या वर्षामध्ये एकदाही डगमगली नाही. ती मुलासाठी सर्व काही करायला तयार होती. त्याची प्रत्येक छोटीशी गरज, त्याच्या मनातल्या इच्छा, त्याचे भविष्य ती एक आई म्हणून नव्हे, तर एक जागरूक सखा, एक आधारस्तंभ म्हणून लक्ष देत होती. वीस वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षाने तिचा आत्मा कोरला गेला होता. ती केवळ आई नव्हती, ती वडील होती, मार्गदर्शक होती, एकाच वेळी कुशीत झोपवणारी माऊली आणि संकटावर चालून जाणारी रणरागिणी होती. पण तिच्या या जिद्दी, प्रेमळ स्वभावामागे एक वेगळीच बाजूही होती. तिला गूढतेची ओढ होती. गुप्तधन, रहस्य, पुरातन खजिने यांचं एक आकर्षण तिच्या मनात होतं, जे फक्त एक छंद नव्हता, तर कदाचित तिच्या आयुष्याचा आधार बनत चाललेलं होतं. कदाचित ते गुप्तधनच तिच्यासाठी एक प्रकारचा मानसिक आधार बनलं होतं, एक आशेचा किरण की जेव्हा आयुष्याने सर्व दरवाजे बंद केले तेव्हा कुठेतरी दार उघडेल. तिला वाटत असे, या शोधातून कधी ना कधी काही सापडेल आणि तिचं आणि मुलाचं दुःख दूर होईल. कारण एकटे खांद्यावर घर, संसार, जबाबदाऱ्या आणि कर्जाचे ओझं घेऊन चालणं सामान्य पगारात शक्यच नव्हतं. तिला असं वाटायचं की एक दिवस अचानक गुप्तधन मिळेल आणि आपल्या मुलाचं जीवन आपल्यामुळे एकदम बदलून जाईल. त्याला जे कधीच मिळालं नाही ते सगळं ती देऊ शकेल. मात्र हळूहळू तिच्या या छंदाने वेगळं वळण घेतलं. मुलाच्या मनात तिच्या वागणुकीबद्दल प्रश्न निर्माण होऊ लागले. संशयाचं बीज दडपलेलं नातं पोखरू लागलं. कधीकाळी ज्या प्रेमात नात्याची वीण घट्ट होती, ती आता हळूहळू सुटू लागली. आणि शेवटी हीच गूढ ओढ, जी कधीकाळी तिची आशा होती, तिचं तिच्या मृत्यूचं कारण बनली. तिचं गुप्तधन शोधण्याचं वेड करणच्या नजरेतून पाहताना वेगळ्याच अर्थाने दिसू लागलं. आईच्या प्रत्येक हालचालीत त्याला गूढपणा आणि नकळत संशयाची सावली जाणवू लागली. नात्याची वीण जी एकेकाळी इतकी घट्ट होती, ती हळूहळू उसवत चालली होती. न सांगता, न समजता. करण कोरे नागपूरला एम आर म्हणून काम करत होता. शिक्षण झालेलं, स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं भविष्य होतं त्याचं. पण जानेवारी दोन हजार तेवीसपासून त्याने नोकरी थांबवून आईसोबतच गोंदियात राहायचा निर्णय घेतला. पण हा निर्णय आईबद्दल असलेल्या प्रेमामुळे नव्हता, तर तिच्याविषयीच्या खोलवर रुजलेल्या संशयामुळे. तिच्या कामावरून, तिच्या गुप्तधनाच्या वेडावरून, तिच्या काही अजब हालचालीवरून त्याच्या मनात तिच्या चारित्र्याबाबत अनेक प्रश्न उभे राहिले. कदाचित त्याला त्या प्रश्नाची उत्तरं मिळालीही असतील, पण समाधान मात्र मिळालं नव्हतं. या गैरसमजांनी आणि न समजून घेण्याच्या वृत्तीने त्यांच्या नात्याच्या गाभ्यात कूटतेचं विष पसरवलं. त्यांच्यात सतत वाद होऊ लागले. आधी किरकोळ, मग उग्र आणि शेवटी सहनशक्तीच्या मर्यादेवर पोहोचले.
आईच्या गुप्तधन शोधण्याच्या वेडावरून करणच्या मनात प्रचंड नाराजी होती आणि त्या वेडाला त्याने शंकाचं काळं कवच चढवलं. हळूहळू एकमेकांवर विश्वास संपला. आई आणि मुलाचं पवित्र नातं संशयाच्या आगीत होरपळू लागलं. हे नाते केवळ रक्ताचे नव्हते, तर ते वीस वर्षाच्या त्यागाचे, संघर्षाचे आणि अथांग प्रेमाचे प्रतीक होते. पण तेच आता क्रूर वास्तवाच्या खाईत लोटले जात होते, एका संशयाच्या बळी ठरत होते. बुधवार दिनांक सात जून रोजी गोंदियाच्या श्रीनगर परिसरात सकाळी नेहमीप्रमाणे शांतता होती. लोक आपल्या कामाला लागली होती. लहान मुलांचा किलबिलाट सुरू होता आणि वातावरण सामान्य वाटत होतं. पण त्याच भाड्याच्या खोलीत मात्र एका वादळाचे संकेत होते. संध्या आणि करण यांच्यात सकाळी वाद सुरू झाला, जो गेल्या काही महिन्यापासून त्यांच्यात नात्यातील एक कटू भाग बनला होता. हा वाद रोजच्या किरकोळ वादासारखा नव्हता. तो इतका टोकाला गेला की करणने आपल्या जन्मदात्या आईला अमानुषपणे मारहाण करण्यास सुरुवात केली. ज्या मातेने त्याला लहानपणापासून काळजीने आणि मनाने सांभाळले, ज्या हातांनी तिने त्याला घास भरवला, त्याला चालता बोलता शिकवले, त्याच हातांनी तो तिला मारत होता. अक्षरशः तिचा जीव घेण्यासाठी सरसावला होता. मातेच्या अथांग ममता त्याच्या क्रूर कृत्यासमोर क्षणभरही टिकली नाही, कारण त्याच्या डोळ्यावर संशयाची पट्टी बांधली होती. आईने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी प्रतिकार करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. तिच्यासाठी हा जीवघेणा प्रसंग होता आणि ती स्वतःचे रक्षण करण्याचा शेवटचा प्रयत्न करत होती. तिने आपल्या मुलाला, ज्याला तिने लहानचे मोठे केले, ज्याच्यासाठी ती आयुष्यभर झटली, त्याचा प्रतिकार म्हणून चावा घेतला. कदाचित तिला वाटले, असे केले की तो मागे हटेल, त्याला आपल्या कृत्याची जाणीव होईल, त्याला आपल्या आईचा चेहरा आठवेल. पण क्रूरतेने डोळे झाकलेल्या मुलाला तिची ही वेदना, तिची ही मायेची हाक दिसली नाही. तिच्या प्रतिकाराने तो अधिकच संतप्त झाला. त्याचा राग अनावर झाला आणि त्याने घरातून एक धारदार चाकू घेतला. कोणताही विचार न करता आईवरील प्रेमाचा विसर पडून त्याने आपल्या जवळच्या चाकूने आईवर त्वेषाने अमानुषपणे वार केले. एक दोन नव्हे, तर अनेक वार करत त्याने आपल्याच मातेचा जीव घेतला. तिच्या शरीरातून ज्या धारा वाहत होत्या आणि एका क्षणात मायेचे पवित्र नाते संपुष्टात आले. ज्या घरात हसरे क्षण, मायेचे बोल आणि प्रेमाचे वातावरण असायला हवे होते, ते घर एका क्षणात लाल रंगाने माखले, एका अमानुष हत्येचे साक्षीदार बनले. आईची हत्या केल्यानंतर करणने आपल्या अमानुष आणि क्रूर कृत्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला. त्याने एक अत्यंत थंड डोक्याने आणि कपटीपणाने बनावट रचला. आपल्या घरात अज्ञात व्यक्तींनी हल्ला केल्याचे त्याने भासवले आणि त्यासाठी स्वतःवर चाकूने वार करून घेतले, जेणेकरून लोकांना तोही या हल्ल्याचा बळी आहे असे वाटावे.
आणि त्याच्यावर कोणालाही संशय येऊ नये. तो पोलिसांना आणि शेजारच्यांना हीच खोटी कहाणी सांगणार होता की काही अज्ञात व्यक्ती घरात घुसल्या आणि त्यांनी हा हल्ला केला. सुरुवातीला जेव्हा पोलिसांनी त्याची चौकशी केली, तेव्हा त्याने अत्यंत हुशारीने आणि आत्मविश्वासाने उडवाउडवीची उत्तरे दिली. तो पोलिसांना सतत दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होता, गुन्ह्याची दिशा बदलण्याचा प्रयत्न करत होता, जेणेकरून तो यातून सहज सुटेल. पण गोंदिया पोलिसांनी अत्यंत कसून चौकशी केली. त्यांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली, प्रत्येक लहान सहान पुराव्याची तपासणी केली, तांत्रिक विश्लेषण केली, कॉल रेकॉर्ड तपासले, शेजारच्यांशी चौकशी केली आणि करणच्या बोलण्यातील विसंगती शोधून काढल्या. पोलिसांच्या प्रश्नाचा मारा आणि पुराव्याच्या समोर त्याचा बनाव जास्त काळ टिकला नाही. शेवटी त्याला आपल्या कृत्याची कबुली देण्याशिवाय पर्याय उरला नाही. चारित्र्याच्या संशयातून आपणच आपल्या आईची हत्या केल्याचा धक्कादायक आणि हृदयद्रावक कबुली त्याने पोलिसांना दिली. या कबुलीने संपूर्ण पोलीस दलही हादरले. पोलिसांनी तात्काळ खुनाचा गुन्हा दाखल करत करणला ताब्यात घेतला आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केली. या घटनेने संपूर्ण परिसर आणि समाज मन सुन्न झाले. वीस वर्षाचा त्याग आणि ममता एका क्षणात क्रूरतेचा बळी ठरली. यातून काय शिकावं? संवाद, विश्वास आणि गैरसमजाचे निर्मूलन हाच आधार. कुटुंबातील सदस्यांमध्ये मोकळा, प्रामाणिक आणि संवेदनशील संवाद अत्यंत आवश्यक आहे. एकमेकांवर निरपेक्ष विश्वास ठेवणे, एकमेकांच्या भावनांचा आदर करणे महत्त्वाचे आहे. मनात गैरसमज किंवा संशय घर करून बसल्यास ते वेळीच बोलून, समजावून दूर करणे आवश्यक आहे. गैरसमजावर आधारित संबंध नात्यात विष पेरतात आणि त्यांचे गंभीर, कधी कधी विनाशकारी परिणामही होऊ शकतात, जे नात्यांची वीण तोडून टाकतात आणि आयुष्य उद्ध्वस्त करतात. कुठं कुठल्याही संशयाला लगेच डोक्यात घर करून न देता त्यावर संवाद साधणे गरजेचे आहे. मानसिक आरोग्याचे महत्त्व आणि उपचाराची गरज. करणच्या मनात आईबद्दलचा संशय, त्याचा हिंसक स्वभाव आणि त्याचे हे क्रूर कृत्य हे मानसिक अस्थिरतेचे आणि मानसिक आरोग्य समस्याचे गंभीर लक्षण असू शकते. मानसिक आरोग्य समस्याकडे दुर्लक्ष करणे हे केवळ व्यक्तीसाठीच नव्हे, तर संपूर्ण कुटुंबासाठी आणि समाजासाठी धोकादायक ठरू शकते. अशा समस्यावर वेळीच लक्ष देणे, तज्ज्ञांची मदत घेणे, समुपदेशन करणे आणि योग्य उपचार घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या घरात फक्त आर्थिक किंवा शारीरिक काळजी घेणं पुरेसं नाही, मानसिक आरोग्याचीही तितकीच गरज आहे. कारण जेव्हा मन तुटतं तेव्हा नातीही तुटतात. एकमेकांशी मोकळं बोला, ऐका आणि समजून घ्या. मन निरोगी असेल तरच समाज निरोगी राहील. तुमचं यावर काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच खऱ्या विचार करायला लावणाऱ्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.